हॅलो मैत्रिणींनो, मी प्राजक्ता आणि पारिजात ब्लॉगमध्ये मी तुमचं स्वागत करते. आज आपण बघणार आहोत मोड आलेल्या वालाची भाजी. साहित्य दाखवते मी तुम्हाला. इथे मी वाल घेतले, हे मोड आलेले वाल आहेत, सोलून घेतलेत मी ते. इथे एक बटाटा घेतलाय, कापून घेतलाय तो पण. हे पाण्यातच ठेवायचे, जेव्हा आपल्याला पाहिजे तेव्हा आपण यातलं पाणी काढून घ्यायचं, नाहीतर हे काळे पडतील. हा, इथे मी एक मध्यम टोमॅटो घेतलाय कापून, एक बारीक चिरलेला कांदा घेतलाय, खोबरं घेतलंय 2 चमचे, आपला मालवणी मसाला घेतलाय, मीठ घेतलंय चवीप्रमाणे, तेल घेतलंय फोडणीसाठी, राई घेतली 1 चमचा, कढीपत्ता, हिंग, हळद आणि कोथिंबीर घेतली. आता आपण हे सगळं साहित्य मी तुम्हाला दाखवून झालंय. आता आपण कृतीला सुरुवात करूया. गॅस ऑन करून घेते, कढई ठेवून घेते आणि तेल जे घेतलेलं 2 चमचे फोडणीला ते टाकून घेते याच्यात. आपली फोडणी छान झाली ना तर भाजीला टेस्ट पण खूप छान येते. तेल चांगलं तापलं की मगच आपल्याला याच्यात मोहरी टाकायची. तेल आपलं तापलंय, मोहरी टाकते मी त्याच्यात. मोहरी छान तडतडतीये, तडतडायला लागली की याच्यात मी कढीपत्ता टाकून घेते. कढीपत्ता पण आपला तडतडलाय, त्याच्यातच कांदा आणि टोमॅटो चांगला परतून घ्यायचंय. आता ह्याला मी झाकून एक 5 मिनिटं वाफ काढते, म्हणजे आपला कांदा आणि टोमॅटो दोन्ही मऊ होतील. कांदा बघते मी आता, थोडा मऊ झालाय. हा पूर्ण मऊ करण्यासाठी ना आपण या कांदा टोमॅटो मध्येच मीठ टाकून घेणार आहोत. मिक्स करून परत एक 2 मिनिटं झाकून ठेवते मी याला, म्हणजे कांदा आणि टोमॅटो पूर्णपणे मऊ होऊन जाईल. कांदा टोमॅटो बऱ्यापैकी मऊ झालाय. त्याच्यात मी हिंग टाकून घेते. ह्याच्यातच हळद आणि तुम्हाला जसं तिखट आवडत असेल कमी जास्त त्याप्रमाणे मसाला टाकून घ्या. मी ते 2 चमचे टाकते मसाला आणि थोडी कोथिंबीर मी याच्यात टाकते. आणि आता याच्यामध्ये आपण वाल आणि बटाटा पाणी काढून घ्यायचंय आणि याच्यात टाकायचे. आता ह्याला एक 2 मिनिटं वाफ काढायला मी झाकण लावून ठेवून देते. वाफ आली आहे चांगली, वाफ आली आहे. आता आपण ह्याच्यात वाल शिजण्यासाठी पाणी टाकून घेऊया. एक 2 कप तरी पाणी लागेल आपल्याला.
आता गॅस मध्यम करून एक 15 मिनिटं तरी लागतील आपल्याला वाल शिजण्यासाठी. तर झाकण ठेवून आपण आता वाल शिजायला ठेवूया. आता झाली आहे, बटाटे पण शिजली असेल, बघूया तरी पण. बटाटा पण शिजलाय म्हणजे वाल पण शिजलेच असतील. आता ह्याच्यात आपण खोबरं टाकून घेऊया. खोबरं टाकून घेतलंय मी आणि थोडीशी कोथिंबीर. 2 मिनिटं ठेवूया, मग आपली भाजी रेडी आहे. आपली भाजी रेडी झाली आहे. बघा कशी छान दिसते, मस्तपैकी कलर पण आलाय त्याचा. मी तुम्हाला बाउलमध्ये सर्व करून दाखवते. आपली वालाची उसळ तयार झाली आहे. तुम्ही याला म्हणू शकता वालाचं बिरडं पण म्हणू शकता, वालाची उसळ पण म्हणू शकता. तुम्हाला ही माझी रेसिपी कशी वाटली मला नक्की लिहून कळवा. आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि हो, महत्वाचं, वरची जी बेल आयकॉन असते ना तिथे पण क्लिक करा, म्हणजे नवीन नवीन रेसिपी आल्यानंतर तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल.